नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विकास प्रक्रियेत दक्षिण कोरीया भारताचा महत्त्वाचा भागीदार, पंतप्रधान नरेंद्र मोदी. कोच्ची मेट्रो प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं आज पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. राष्ट्रपती आजपासून महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या दौऱ्यावर. पुण्याच्या लष्करी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या दीक्षांत समारंभाला आज राहणार उपस्थित. माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते आकाशवाणी वार्षिक पुरस्कारांचं वितरण. मुंबई केंद्राला सर्वोत्कृष्ट व्यवस्थापनाचा पुरस्कार. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेत महाराष्ट्राला राष्ट्रीय पुरस्कार जाहीर. दोन हजार वीस पर्यंत रस्ते अपघात पन्नास टक्क्यांनी कमी करण्याचं ध्येय, परिवहन मंत्री दिवाकर रावते. आणि आशियाई कनिष्ठ कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारताला पाच पदकं. आता पाहूया सविस्तर वृत्त. द्विपक्षीय संबंध अधिक वृद्धिंगत करण्यासाठी दक्षिण कोरियाचे नवनियुक्त अध्यक्ष मून जे इन यांच्यासोबत सहकार्य करायला भारत वचनबद्ध आहे, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. मून यांचे विशेष दूत डोंग चे चुंग यांनी काल नवी दिल्लीत मोदी यांची भेट घेतली. मून यांची भेट घ्यायला उत्सुक असल्याची भावना पंतप्रधानांनी या भेटीत झालेल्या चर्चेदरम्यान व्यक्त केली. व्यापार आणि आर्थिक क्षेत्रासोबतच संरक्षण या नव्या क्षेत्रात भारत आणि दक्षिण कोरिया दरम्यान द्विपक्षीय सहकार्य दृढ होत असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. तसंच विकास प्रक्रियेत दक्षिण कोरिया भारताचा महत्त्वाचा भागीदार आहे, असंही मोदी म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज केरळमधल्या कोच्ची इथल्या मेट्रो प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होणार आहे. या टप्प्यातील काही भाग हा सौर ऊर्जेवर चालणार आहे. तसंच कोची मेट्रो ही सीबीडीसी प्रणाली वापरणारी देशातली पहिली मेट्रो रेल्वे असणार आहे. या मेट्रोचे डबे मेक इन इंडिया उपक्रमांतर्गत तयार करण्यात आले आहेत. या मेट्रोमुळे कोच्चीमधली वाहतूक कोंडी सुटण्यासाठी मदत होऊ शकेल.
राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आज आणि उद्या महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या दौऱ्यावर येत आहेत. पुण्याच्या लष्करी अभियांत्रिकी महाविद्यालयाचा दीक्षांत समारंभ आज होत असून या कार्यक्रमाला ते मार्गदर्शन करणार आहेत. राष्ट्रपतींच्या उपस्थितीत आज कर्नाटकमधल्या बंगलोर मेट्रो फेज वनचं लोकार्पणही होणार आहे. उद्या राष्ट्रपतींच्या हस्ते कर्नाटकातल्या उडुपी इथल्या B R A health and research इन्स्टिट्यूटच्या super speciality रुग्णालयाचाही पायाभरणी समारंभ होणार आहे. जम्मू काश्मीरच्या कुलगाम जिल्ह्यात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत सुरक्षा दलांनी लष्कर ए तय्यबाचा कमांडर जुनैद मट्टूसह तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. वीज बेहेरा भागात ही चकमक झाली. तिन्ही दहशतवाद्यांचे मृतदेह हाती लागले आहेत. सत्य बातम्यांसाठी देशासह परदेशातल्या भारतीयांची ऑल इंडिया रेडिओ अर्थात आकाशवाणी आजही पहिली पसंती आहे, असं माहिती प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. आकाशवाणीच्या वार्षिक पुरस्कारांचं नवी दिल्लीत विज्ञान भवनात वितरण केल्यानंतर ते बोलत होते. मुंबई आकाशवाणी केंद्राला व्यवस्थापनाचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार यावेळी प्राप्त झाला. सिलचर आणि चेन्नईच्या प्रादेशिक वृत्त विभागांना सर्वोत्कृष्ट प्रादेशिक वृत्त विभागाचा पुरस्कार देऊन यावेळी गौरवण्यात आलं. आजच्या प्रचारकी युगात एकीकडे इतर प्रसारमाध्यमं सनसनाटी आणि बिनबुडाच्या बातम्या देण्यात आनंद मानत असताना आकाशवाणीनं मात्र अचूक आणि विश्वासार्ह बातम्यांच्या प्रसारणाची आपली परंपरा अद्याप कायम राखली आहे, असं ते म्हणाले. आकाशवाणी हा जनतेचा आवाज असून सर्व राज्यांमधून नव्या आकाशवाणी केंद्रांची मागणी सातत्यानं होत असते. ही बाब लोकांच्या आकाशवाणीवरील विश्वासाचं प्रतीक आहे, असं त्यांनी सांगितलं. आकाशवाणीच्या श्रोत्यांची संख्या वाढवण्यासाठी कार्यक्रमांची उपयुक्तता आणि करमणूक प्रधानता वाढवण्यावर भर द्यावा, असं आवाहनही त्यांनी केलं. देशातलं प्रसारमाध्यमांचं स्वातंत्र्य अबाधित असून ते कायम राखायला सरकार बांधील आहे, असंही नायडू यावेळी म्हणाले. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचा उत्कृष्ट राष्ट्रीय पुरस्कार राज्याला जाहीर झाला असून येत्या एकोणीस जूनला तो देण्यात येईल. ग्रामसडक योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीचं हे यश आहे, असं ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी काल सांगितलं. या योजनेअंतर्गत चोवीस हजार चारशे सत्तावीस किलोमीटर लांबीची कामं मंजूर झाली असून यापैकी मे दोन हजार सतरापर्यंत तेवीस हजार तीनशे एकोणचाळीस किलोमीटरचे रस्ते पूर्ण झाले आहेत, असं मुंडे म्हणाल्या. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या धर्तीवर राज्यात मुख्यमंत्री ग्रामसडक योजना सुरू करण्यात आली असून राज्यात न जोडलेल्या वाड्या वस्त्या जोडण्याची कामं सुरू आहेत, अशी माहितीही मुंडे यांनी दिली. राज्यातल्या जनतेला थेट मुख्यमंत्र्यांशी संवाद साधण्याची संधी उपलब्ध करून देणाऱ्या मी मुख्यमंत्री बोलतोय या कार्यक्रमाच्या पाणी या विषयावरच्या दुसऱ्या भागाचं उद्या सकाळी दहा वाजता प्रसारण होईल. या कार्यक्रमात पाणी प्रश्नावर राज्यभरातल्या लोकांनी विचारलेल्या तसंच चित्रीकरणावेळी उपस्थित प्रेक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांना मुख्यमंत्र्यांनी उत्तरं दिली आहेत.
पिण्याचं पाणी, जलयुक्त शिवार, शेततळं, राज्यातले रखडलेले सिंचन प्रकल्प, रेन वॉटर हार्वेस्टिंग, पाण्याचं प्रदूषण अशा विविध विषयांवर प्रश्न विचारले आहेत. त्यावर शासन करत असलेल्या उपाययोजनांची माहिती मुख्यमंत्र्यांनी या कार्यक्रमात दिली आहे. राज्यात दोन हजार वीस सालापर्यंत रस्ते अपघात पन्नास टक्क्यानं कमी करण्याचं ध्येय असून अपघात कमी करण्यासाठी प्रभावी उपाययोजना कराव्यात अशी सूचना परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी केली आहे. रावते यांच्या अध्यक्षतेखाली राज्य रस्ते सुरक्षा परिषदेची पाचवी बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. राज्यात सत्तावन्न कोटी रुपये इतका रस्ते सुरक्षा निधी जमा झाला असून हा निधी सुरक्षिततेच्या प्रयोजनांसाठी खर्च करण्याचे निर्देश रावते यांनी परिवहन आयुक्तांना दिले. राज्यात ब्लॅक स्पॉट म्हणून ओळखली जाणारी अति अपघातांची ठिकाणं निश्चित करून त्यामध्ये सुधारणा करण्याचे निर्देशही रावते यांनी दिले. राज्यातल्या जनतेला शाश्वत वीज मिळावी तसंच वीज हानी कमीत कमी होऊन दोन हजार तीस पर्यंतचं कामाचं निर्धारित लक्ष्य वेळेत पूर्ण करावं असे निर्देश ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. मुंबईत महापारेषणच्या सर्व विभागांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीत सुरक्षेच्या दृष्टीनं करण्यात येणाऱ्या उपाययोजनांवर अधिक भर देण्यात आला. कॅपॅसिटर बँक तयार करण्याचं काम सुरू असून पारेषणची हानी कमी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत अशी माहितीही या बैठकीत देण्यात आली. सुरक्षेच्या दृष्टीनं सर्व उपकेंद्रांवर सीसीटीव्हीची पाळत असावी अशी सूचनाही बावनकुळे यांनी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारला तीन वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त देशव्यापी दौऱ्यावर असलेले भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा कालपासून तीन दिवसांच्या मुंबईच्या दौऱ्यावर आले आहेत. मध्यावधी निवडणुकांची चर्चा आणि येऊ घातलेली राष्ट्रपतीपदाची निवडणूक या पार्श्वभूमीवर अमित शहा यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचीही शहा उद्या भेट घेतील. मुंबईत आगमन झाल्यानंतर शहा यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकावर पुष्पांजली वाहिली. तसंच शिवाजी पार्क इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. त्यानंतर दादरमधल्या स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाला भेट देऊन सावरकरांनाही अभिवादन केलं. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी शहा यांची भेट घेऊन विविध मुद्द्यांबाबत सविस्तर चर्चा केली. या भेटीदरम्यान भाजपाचे राज्यातले खासदार, आमदार, प्रदेश कार्यकारिणीचे पदाधिकारी तसंच स्थानिक पातळीवरील लोकप्रतिनिधींसोबत शहा बैठक घेणार आहेत. बँक खातं उघडण्यासाठी तसंच पन्नास हजार रुपयांच्या वरचे व्यवहार करण्यासाठी सरकारनं आधार कार्ड अनिवार्य केलं आहे. सध्या ज्यांची बँक खाती आहेत त्यांनी ती एकतीस डिसेंबरपर्यंत आधारशी जोडून घ्यावीत असे आदेश केंद्रीय महसूल विभागानं दिले आहेत.
त्यानंतर आधारशी संलग्न नसलेली खाती गोठवली जातील असंही सरकारनं म्हटलं आहे. छोट्या छोट्या खात्यांसाठीही नियम कठोर करण्यात आले असून अशा खात्यांमध्ये पुरेशी कागदपत्र आणि ग्राहकांविषयीचे तपशील मिळाल्यानंतर ज्या बँकांमध्ये कोअर बँकिंग व्यवस्था आहे तिथेच ही खाती उघडता येतील. एका वर्षासाठी हे खातं वैध असेल, त्यानंतर मात्र ग्राहकांना आधारशी आपलं खातं जोडून घ्यावं लागेल. एक जून दोन हजार सतरापर्यंत ग्राहकांकडे आधार कार्ड नसल्यास त्यांनी त्यासाठी नोंदणी केल्याची पावती बँकेत दाखवणं अनिवार्य ठरेल, तरच त्याला खातं उघडण्याची परवानगी दिली जाईल असंही महसूल विभागाच्या अधिसूचनेत म्हटलं आहे. बुलडाणा जिल्ह्यात रुईखेड मायंबा या गावात दलित महिलेची विटंबना केल्याच्या निषेधार्थ चर्मकार संघटना आणि बहुजन संघटनांनी काल बुलडाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. चर्मकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि माजी मंत्री बबनराव घोलप आणि माजी मंत्री नितीन राऊत यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघाला. गांधी भवन इथून निघालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी मोर्चेकऱ्यांनी जिल्हा प्रशासनाला मागण्यांचं निवेदन दिलं. पीडित महिलेवरचा गुन्हा मागे घ्यावा, पीडित कुटुंबाला संरक्षण मिळावं, कुटुंबातल्या एकाला सरकारी नोकरी मिळावी अशा मागण्या आंदोलकांनी केल्या. काही नागरिकांनी या महिलेची धिंड काढल्याची घटना तीन जूनला घडली होती. पावसाळी ऋतूत शास्त्रीय संगीतातील मल्हार रागाची आठवण येणं अनिवार्य आहे. मुंबईत पंचम निषादतर्फे काल मल्हार रंग या संगीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात मिया मल्हार, गौड मल्हार, मेघ मल्हार, रामदास मल्हार आणि सूर मल्हार असे मल्हार रागाचे अनेक आविष्कार सादर करण्यात आले. उल्हास कशाळकर आणि व्यंकटेश कुमार यांच्या गायनानं रसिकांना मंत्रमुग्ध केलं. भारताचे बॅडमिंटनपटू के श्रीकांत आणि एच एस प्रणॉय यांनी इंडोनेशिया ओपन सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत धडक मारली आहे. उपांत्यपूर्व फेरीतल्या सामन्यात प्रणॉयनं ऑलिम्पिक विजेता चीनचा चेन लॉंग याचा एकवीस अठरा, सोळा एकवीस, एकवीस एकोणीस असा पराभव केला. प्रणॉयनं या आधीच्या फेरीत अग्रमानांकित मलेशियाचा ली चॉंग we याला पराभूत केलं होतं. के श्रीकांतनं चीनी तायपेईच्या जो वी वँगचा एकवीस पंधरा, एकवीस चौदा असा पराभव करून उपांत्य फेरी गाठली आहे. तैवान इथं सुरू असलेल्या आशियाई कनिष्ठ कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं काल पाच पदकं जिंकली. मुलींनी तीन तर मुलांनी दोन पदकं पटकावली. यामध्ये एक सुवर्ण, दोन रौप्य आणि दोन कांस्य पदकांचा समावेश आहे. मुलींच्या एक्कावन्न किलो फ्री स्टाईल प्रकारात पूजानं सुवर्णपदक जिंकलं. तसंच चव्वेचाळीस किलो वजनी गटात सोनूनं रौप्य तर मनूनं एकोणसाठ किलो गटात कांस्य पदक जिंकलं. मुलांच्या एकशे वीस किलो ग्रीको रोमन प्रकारात सतीशनं रौप्य तर पन्नास किलो वजनी गटात मनीषनं कांस्य पदक जिंकलं.
जागतिक हॉकी लीग उपांत्य फेरी स्पर्धेत ब गटाच्या लढतीत आज भारताची लढत कॅनडाशी होणार आहे. उद्या भारताचा सामना पाकिस्तानशी तर परवा नेदरलँडशी होईल. स्कॉटलंडला काल चार एक असं नमवल्यानंतर पुढच्या दोन खडतर आव्हानांच्या पार्श्वभूमीवर आज कॅनडाविरुद्धची लढत जिंकली तर गटात भारताला आपलं स्थान मजबूत करता येईल. त्यामुळे उपांत्य फेरी गाठणं सोपं जाईल. हवामान वृत्त. येत्या चोवीस तासात कोकण, मराठवाडा आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात दक्षिण कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकास प्रक्रियेत दक्षिण कोरीया भारताचा महत्त्वाचा भागीदार, पंतप्रधान नरेंद्र मोदी. कोच्ची मेट्रो प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं आज पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. राष्ट्रपती आजपासून महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या दौऱ्यावर. पुण्याच्या लष्करी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या दीक्षांत समारंभाला आज राहणार उपस्थित. माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते आकाशवाणी वार्षिक पुरस्कारांचं वितरण. मुंबई केंद्राला सर्वोत्कृष्ट व्यवस्थापनाचा पुरस्कार. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेत महाराष्ट्राला राष्ट्रीय पुरस्कार जाहीर. दोन हजार वीस पर्यंत रस्ते अपघात पन्नास टक्क्यांनी कमी करण्याचं ध्येय, परिवहन मंत्री दिवाकर रावते. आणि आशियाई कनिष्ठ कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारताला पाच पदकं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.